गणेश कृष्णा चव्हाण, राहणार रातंजन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आमच्या शेताच्या शेजारी विश्वास मोरे व अंकुश मोरे यांचे बेकायदेशीर खडी क्रेशर सुरू आहे. त्याचा गट नंबर 351 123 असा आहे. आम्ही तहसील कार्यालयाला निवेदन दिले होते, तरी सर्व शेतकऱ्यांनी बेकायदेशीर खडी क्रेशर बंद करण्यासाठी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. त्याच्यानंतर ते खडी क्रेशर तात्काळ त्याच्यावर कारवाई होऊन खडी क्रेशर बंद केले होते. परंतु अंकुश मोरे व विश्वास मोरे यांनी तहसील कार्यालय, मंडल अधिकारी वैराग यांना हाताशी धरून खडी क्रेशर पुन्हा सुरू करण्यात आले. खडी क्रेशर सुरू झाल्यानंतर पिकांवरती मोठ्या प्रमाणात धुळीचा त्रास, धुळीमुळे शेताचे नुकसान होत चालले. तसेच <clears throat> धुळीमुळे विहिरीवरती पाण्याचा थर साठत आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण होत आहे, हवेचं प्रदूषण होत आहे, झाडावरती धुळीचा थर साठत आहे. आम्ही वारंवार तहसील कार्यालयात कल्पना देऊन आमची दखल घेतली जात नाही. तरी याच्यासाठी आम्ही दिनांक 17/3/2025 रोजी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व बाधित शेतकरी आमरण उपोषणाला बसत आहे.
कृष्णा चव्हाण, राहणार रातंजन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आमचे शेताच्या शेजारी अंकुश मोरे व विश्वास मोरे यांचे खडी क्रेशर सुरू आहे. खडी क्रेशरमुळे सर्व शेतामध्ये पिकावर धूळ उडत आहे. त्यामुळे पिकाचे प्रचंड नुकसान होत आहे. तरी तहसील कार्यालय माहिती देऊन आमची सर्व शेतकऱ्याची दखल घेतली जात नाही. खडी क्रेशरच्या धुळीमुळे आणि आवाजामुळे शेतात कोणी कामालाही येत नाही. खडी क्रेशर मालक आम्हाला सारख्या धमक्या देतो व आमच्या मुलांना मारहाण करतो व आम्हाला सर्वांना कुठे जायचे तेथे जावा असे सांगतो.